ओम नमो जियाध्याय, ओम नमो जियाध्याय, वेद प्रतिपाद्याय। ओम नमो जियाध्याय, ओम नमो जियाध्याय, वेद प्रतिपाद्याय। जय जय स्वसवेद्याय आत्मरूपा। देवा तुझी गणेशु सकल मती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी। वंदन गुरुला आधी केलेच पाहिजे, सर्वस्व तयाला हे वाहिलेच पाहिजे। अहो जर सार्थक जीवनाचे झालेच पाहिजे, तर शरण सद्गुरुला आधी गेलेच पाहिजे। आणि म्हणून शाहिरांना मी विचारलं होतं, शाहिरांना मी विचारलं, मोठे बुवा आहे ते इकडच्या तालुक्यातले, त्यांना माझ्यासारखा अजून भेटलेला नाही। त्यांना प्रश्न केलाय मी, म्हटलं गुरु थोर की सद्गुरु थोर? बुवांना जमलं नाही, आजही जमणार नाही त्यांना। तयारी करून आले असतील तर त्यांनी सांगावं निश्चितपणे। माझा लेखी विषय गौरण झाल्यानंतर निश्चितपणे सांगणार आहे। मग गुरु थोर म्हणावा, गुरु थोर म्हणावा, गुरु थोर म्हणावा की सद्गुरु थोर म्हणावा, आधी नमस्कार सांगा कुणासी करावा. सरळ मार्ग सोपा, सरळ मार्ग सोपा नेहमीच धरावा. अहो उपदेश बहुमोलाचा या जीवनी आचरावा. अजून बरेचसे विषय होते, आता वेळेचं बंधन आहे. 12 वाजायला आले, बुवांचे वाजवायचे ना 12, म्हणून वेळेचं बंधन आहे. आज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जो विषय आणलाय तो निश्चितपणे तुमच्यापर्यंत स्तवनाच्या माध्यमातून तुमच्या चरणाजवळ ठेवतो. म्हणायचं आहे का? याला म्हणतात राग यमन. तुम्ही करता होते नमन. आवर्जून सांगतोय, पहिल्यापासून घेणार तुम्हाला कार्यक्रमात सांगतोय. हे म्हणतात यमन, स्तवन आहे यमन रागातली, म्हणून गायला यमन, तुम्ही करता ते नमन. लक्षात घ्या, याला शक्तितुरा म्हणतात. घ्या. सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं.
तुझा पाईक झालो मी, तुझा पाईक झालो मी, तुझ्या दरबारी आलो मी। तुझा पाईक झालो मी, तुझ्या दरबारी आलो मी। पाईक झालो मी, तुझ्या दरबारी आलो मी। तुझा पाईक झालो मी, तुझ्या दरबारी आलो मी। आज पहिल्यांदा या परुळे गावामध्ये, या महालक्ष्मीच्या दरबारामध्ये पहिल्यांदा आलेलो आहे आणि म्हणून माझ्या माय माऊलीला सांगणार आहे, तुझा पाईक झालो मी, तुझा पाईक झालो मी, तुझ्या दरबारी आलो मी। तुझा पाईक झालो मी, तुझ्या दरबारी आलो मी। पाईक झालो मी, तुझ्या दरबारी आलो मी। तुझा पाईक झालो मी, तुझ्या दरबारी आलो। तुझा पाईक झालो मी तुझ्या दरबारी आलो मी, तुझा पाईक झालो मी तुझ्या दरबारी आलो मी, तुझ्या दरबारी आलो मी, तुझ्या भक्तीत नालो मी, तुझ्या भक्तीत नालो मी, तुझ्या दरबारी आलो मी, तुझा पाईक झालो मी, तुझ्या दरबारी आलो मी,
तुझा पाईक झालो मी, तुझ्या दरबारी आलो मी, तुझा पाईक झालो मी, तुझ्या दरबारी आलो मी.
मालकीन परुळे गावाची, मालकीन परुळे गावाची, आहे ख्याती तुझी नावाची, आहे ख्याती तुझी नावाची,
आहे ख्याती तुझी नावाची.
मालकीन परुळे गावाची, आहे ख्याती तुझी नावाची,
आहे ख्याती तुझी नावाची, आहे ख्याती तुझी नावाची,
आहे ख्याती तुझी नावाची. चरण अमृत प्यालो मी, चरण अमृत प्यालो मी, तुझ्या दरबारी आलो मी, तुझा पाईक झालो मी, तुझ्या दरबारी आलो मी,
तुझा पाईक झालो मी, तुझ्या दरबारी आलो मी, तुझा पाईक झालो मी, तुझ्या
आई नवसाला पावणारी, आई नवसाला पावणारी, सदा हाकेला धावणारी, सदा सदा ओ आई नवसाला पावणारी, सदा हाकेला धावणारी, सदा सदा हाकेला धावणारी. भजनी रंगून गेलो मी, भजनी रंगून गेलो मी, तुझ्या दरबारी आलो मी, तुझा पाईक झालो मी, तुझ्या दरबारी आलो मी. तुझा पाईक झालो मी, तुझ्या दरबारी आलो मी, तुझ्या दरबारी आलो, हो तुझ्या दरबारी आलो मी, तुझ्या भक्तीत नालो मी, तुझ्या भक्तीत नालो मी, तुझ्या दरबारी आलो मी, तुझा पाईक झालो मी, तुझ्या दरबारी आलो मी. तुझ्या दरबारी आलो.
आहे महिमा या स्थानाची, आहे महिमा या स्थानाची, ओटी भरतो हिमानाची, ओटी भरतो हिमानाची, ओटी भरतो हिमानाची. तव चरणी लीन झालो मी, तुझ्या दरबारी आलो मी. श्री.